नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, गणपती बाप्पाला आवडणाऱ्या दुर्वा किंवा आपण त्याला हराळा म्हणतो, हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. मंडळी, गणपती बाप्पाला आवडणाऱ्या दुर्वा आपल्या आरोग्यासाठी अतिशय गुणकारी आहेत. दुर्वामध्ये अनेक आवश्यक पोषक घटक असतात जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर ठरतात. दुर्वा ही एक औषधी वनस्पती आहे. दुर्वा या गणपती बाप्पाच्या पूजेत जितक्या महत्त्वाच्या असतात तितक्याच त्या आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर असतात. तर मंडळी, आरोग्यासाठी जर बघायला गेलं तर आरोग्याच्या अनेक तक्रारीपासून ते सुंदर त्वचापर्यंत अनेक गोष्टींसाठी दुर्वा फार उपयुक्त ठरतात. मंडळी, गणपतीच्या बाप्पाला आपण अर्पण केलेल्या जाणाऱ्या दुर्वा आपल्या आरोग्यासाठी नेमक्या कशा फायदेशीर ठरतात ते आज आपण पाहणार आहोत. मंडळी, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल आमचं सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. एक आहे, दुर्वा आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहेत. दुर्वा ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. दुर्वाची चव काहीशी गोडसर असून यामध्ये प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, कॅल्शियम, फायबर आणि पोटॅशियम फार मोठ्या प्रमाणात असतात. दुसरं आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त उष्णतेमुळे अनेकदा नाकातून रक्त येतं. अशावेळी दुर्वाच्या रसाचं काही थेंब नाकात सोडल्यास नाकातून रक्त येणं बंद होते. तिसरं आहे, तोंड आले किंवा तोंडामध्ये फोड आले, दुर्वाचा रस पाण्यामध्ये मिसळून प्या, खळखळून भराव्यात. ह्या उपायामुळे तोंडाची होणारी आग कमी होऊन बराच आराम देखील मिळतो. चौथा आहे, पचनक्रियेचा त्रास असल्यास किंवा पचनाच्या अनेक समस्या दुर्वा अतिशय फायदेशीर ठरतील. पचनक्रियेबाबत अनेक समस्या दूर करण्यासाठी दररोज 1 ते 2 टॅबलेट्सपासून दुर्वाचा रस प्यावा. पाचवा आहे, ज्या व्यक्तींना मधुमेह आहे किंवा ज्या रक्तातील साखर नियंत्रणात राहत नाही त्यासाठी दुर्वा हा एक खास रामबाण उपाय आहे. दुर्वामुळे इन्शुलिन स्पाईक रोखले जातात आणि रक्तातील वाढलेली साखर नियंत्रणात आणण्यास मदत मिळते. यामुळे डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तुम्ही दररोज 1 ते 2 टॅबलेट्सपासून दुर्वाचा रस देखील पिऊ शकता. सहावा आहे दुर्वा. दुर्वा दह्यासोबत घेतल्यास मूळव्याध किंवा महिलांमध्ये अंगावरून पांढरे जाण्याची समस्या दूर होण्यास मदत होते. सातवा आहे, दुर्वा नैसर्गिकरित्या फक्त शुद्ध करते, तसेच त्यामध्ये अल्कलीचे संतुलन ठेवण्यास मदत करते. त्यामुळे इजा जखमा झाल्यास किंवा मासिक पाळीतले अतिरिक्त प्रमाणात रक्तप्रवाह होत नाही. तसंच सातवा आहे, त्वचा नैसर्गिक तेज वाढवण्यासाठी दुर्वा वाटून त्याचा लेप चेहऱ्यावर लावा, जेणेकरून चेहरा सुंदर आणि चमकदार दिसेल. तर मंडळी, ही होती दुर्वा संदर्भातली थोडीशी माहिती. ही माहिती आम्ही विविध स्रोतच्या माध्यमातून घेतलेली आहे, तरी पण योग्य डॉक्टरचा तुम्ही सल्ला नक्की घ्या. मंडळी, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.